अजिबात चिकट न होणारी खमंग झणझणीत आणि चविष्ट अशी आपण भेंडीची चटणी आज बनवणार आहोत. तोंडाची चव दुपटीने वाढवणारी आणि जिभेवर चव रेंगाळत राहणारी अशी भेंडीची चटणी करूयात. त्यासाठी अगदी कोवळे आणि हिरवेगार अशी भेंडी घेतलेले आहेत. समोरचा हा भाग आपण काढूयात आणि त्याचे असे मोठे काप करून घेऊयात. आता हे मोठे काप आपण एका कढईमध्ये घेऊयात आणि थोडंसं तेल घालूयात आणि खमंग असं भाजून घेऊयात. अगदी मंद आचेवर छान आपण बघा या पद्धतीने खरपूस काळे डाग पडेपर्यंत आपण असे भाजून घेणार आहोत. अगदी पूर्ण काळपट होईपर्यंत नाही भाजायचं. भाजून घेतलेली भेंडी आपण एका ताटात काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपण सात ते आठ मिरच्या थोडंसं तेल घालून ते देखील या पद्धतीने आपण खरपूस भाजून घेणार आहोत. त्यानंतर इथे एक मूठ मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील आपण त्याच पॅनमध्ये छान भाजून घेऊयात. पहा, इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अगदी एक छोटासा आलाचा तुकडा, भरपूर अशी कोथिंबीर आणि जिरेपूड घेतलेली आहे. तुम्ही अख्खे जिरे देखील इथे वापरू शकता. आता भाजून थंड करून घेतलेले घटक आपण मिक्सरमध्ये घालूयात. वरून लसूण, भरपूर अशी कोथिंबीर, जिरेपूड आणि चवीनुसार मीठ इथे मी घालत आहे. आता मिक्सरमध्ये ही चटणी करताना एकदम गरकन आपण फिरवून बारीक पेस्ट करायची नाही, थांबत थांबत अशा पद्धतीने आपण ही जाडसर आपण करून घेणार आहोत. तुम्ही जर एकदम फास्ट फिरवलात तर ती एकदम बारीक होईल आणि चिकट होण्याची शक्यता असते. मिक्सरचे बटन बंद चालू करत आपण ही चटणी फिरवून घेऊयात. अजिबात चिकट झालेली नाही, अगदी खमंग आणि चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. वरून आपण थोडंसं दोन ते तीन चमचे तेल घालूयात. आता ही चटणी आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम भाकरी आणि भेंडीची चटणी आणि वरून तेलाची धार असा हा सिंपल मेनू पाहिल्यानंतरच तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. अगदी भूक नसणारे सुद्धा या चटणीसोबत एक ते दोन भाकरी सहज खातील. अशी ही झटपट तयार होणारी खमंग झणझणीत भेंडीची चटणी आजच तयार करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.